3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे, नवरात्र सुरू होतोय आणि या नवरात्रीमध्ये जर तुम्ही हे काम केलं तर तुमच्या मोठ्यात मोठ्या अडचणी, दुःख, संकट चुटकीसरशी अगदी 100% गायब होतील. संपूर्ण वर्षभरामध्ये साजरा केल्या जाणाऱ्या सणांमध्येच नवरात्र जो आहे, शारदीय नवरात्र, त्याला खूप महत्त्व आहे. कारण नवरात्रीमध्ये बघा आपण देवी आईची, कुलस्वामिनीची, आपल्या माता लक्ष्मीची, दुर्गा देवीच्या विविध रूपांची आपण पूजा करत असतो. या 9 दिवसांमध्ये देवीचा प्रभाव जो आहे खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. म्हणून या 9 दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही गोष्टी आवर्जून केल्या, काही कामं जर केले तर त्याचं पुण्यफळ हे अगदी त्वरित मिळत असतं. तर या नवरात्रीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी काही तुम्ही गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यातली निराशा, नकारात्मकता हे दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये, घरामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये अगदी सकारात्मक विचार येऊन सकारात्मक गोष्टी घडायला लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अगदी चांगले दिवस येतील. तर आता ह्या ज्या गोष्टी मी सांगते ह्या तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केल्या तर अतिउत्तम. नाही जमत ते पहिल्या दिवशी तुम्ही नवरात्रीमध्ये कधी पण करा. तर बघा, घटस्थापना झाल्यानंतर नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशीच तुम्ही जे तुमच्या इथे जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल, तुमच्या कुलस्वामिनीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जा. आता बघा, आमचं जे कुलदेवी आहे ती तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. एवढा लांब आपण बघा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावलेला असतो, लॉक वगैरे लावून आपण जात नाही. आता आम्हाला जायचं झालं तुळजापूरला तर एक दिवस आम्हाला मुक्कामाला जावं लागतं. तर आमच्या इथे जवळच मागे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तर तिथे मी 9 दिवस सकाळ संध्याकाळ दोघं वेळेस जात असते. तर तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे माता लक्ष्मीचं, कुलदेवीचं, त्यानंतर इतर कुठल्या देवींचं मंदिर असेल तर आवर्जून जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्ही मंदिरामध्ये जा. देवीला हार, नारळ जे काही शक्य असेल तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अर्पण करा, ओटी भरा. ही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे. यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक नक्की काढा. स्वस्तिक काढल्यानंतर रोज नियमितपणे त्याची आपल्याला पूजा करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. नवरात्रीतले 9 दिवस आपण 9 वेगवेगळ्या देवीच्या रूपांचं पूजन करत असतो आणि स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे. आणि बघा, प्रत्येक शुभ दिवशी आपण स्वस्तिक काढत असतो, तर त्यामुळे तुम्हाला स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोरण. बघा, आपण कुठल्या पण शुभ दिवशी काही आपल्या घरामध्ये लग्न असेल, काही असेल तर आपण घरांना फुलांचे तोरण लावतो मुख्य दरवाजाला. तर नवरात्रीमध्ये तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याचे पानं, अशोकाचे पानं, झेंडूचे फुलं, कमीत कमी या गोष्टींचं तोरण लावायचं आहे. बाकी इतर काही नाही लावलं तरी चालेल, पण कमीत कमी आंब्याच्या पानांचं तरी तुम्हाला लावायचं आहे. आंब्याचे पानं, अशोकाचे पानं आणि झेंडूचे फुलं. अशोकाचे पानं पण सगळीकडेच असतात, बऱ्याच ठिकाणी ते झाड असतात. तर तोरण तुम्हाला लावायचं आहे. तोरण लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि परिणामी सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं.
घरामध्ये कटकटी भांडणं होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, दिवस इतके प्रभावी आहे, आपल्या घरामध्ये जर अशांतता, कटकटी, वादावाद, भांडणं असतील तर देवीचा कधीही आपल्या घरावर आशीर्वाद राहणार नाही आणि मग इथून पुढे पण आपल्या घरामध्ये नेहमी अडचणी येत राहतील. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की करा. यानंतर देवी लक्ष्मीचं आपल्याला आवाहन करायचं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लक्ष्मी देवीचं आवाहन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. लक्ष्मी देवी हे दुर्गा देवीचंच एक रूप आहे, त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीच्या आवडत्या गोष्टी करायच्या आहे. जसं की बघा, तुम्हाला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे, त्यानंतर मंगल कलशाची स्थापना करायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. याचा पण हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले की कसं काय करायचं आहे. तर ह्या माता लक्ष्मीच्या ज्या प्रिय गोष्टी आहे, आपल्या कुलस्वामिनीच्या प्रिय गोष्टी ज्या त्यांच्या सेवा आवडीच्या आहे, ह्या करायच्या आहे. घरामध्ये कंटिन्यू तुम्ही यूट्यूबवर मंत्रस्तोत्र हे लावा. तुम्ही म्हणाल यूट्यूबवर मंत्रस्तोत्र चालता त्याचा काय फायदा होणार आहे? बघा, ते कुठे ना कुठे आपल्या घरातल्या सगळ्यांच्या कानावर पडतं आणि मनामध्ये वाईट विचार जरी आले तरी त्या मंत्रस्तोत्र चालत असल्यामुळे त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही. आणि मंत्रस्तोत्र घरामध्ये लावल्यामुळे तेवढंच वातावरण शुद्ध राहण्यासाठी पण त्याचा उपयोग होत असतो. यानंतर मी जसं सांगितलं, देवदर्शन खूप उपयोगाचं आहे. तुम्ही नक्की तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर आहे तिथे जाऊन तुम्ही तुमच्या यथाशक्तीने देवीचा मान सन्मान करा, ओटी भरा, पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, खिरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या असं केल्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य याची कधीही आयुष्यामध्ये कमतरता भासत नाही. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होण्यासाठी मदत होते. तसंच या उपायांमुळे लोकांच्या वाईट नजरा, दृष्ट लागण्यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. तर त्यामुळे या गोष्टी केल्याच पाहिजे. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे तुळशी. तुळशी हे माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि आपल्या घरामध्ये तुळशीचं छोटं तरी रोपटं कुंडीमध्ये असलंच पाहिजे. तुमचं एक रूमचं घर असू द्या की 10 रूमचं घर असू द्या, तुळशीची पूजा घरामध्ये झालीच पाहिजे. सकाळी तुळशीला मी अगरबत्ती लावते हळद कुंकू अर्पण करून आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते. कधी पण लक्षात ठेवा. आणि या नवरात्रीमध्ये तर तुम्हाला तुळशीची सेवा करायचीच आहे. तुळस आपल्याला माहिती, तुळशीचे औषधी गुणधर्म पण खूप आहे. तर तुळशी ही पवित्र मानली गेलेली आहे. तर त्यामुळे तुळस घरात लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या मंगलमय गोष्टी घडतात. तुळशीची रोज पूजा करायची आहे, न चुकता तिला पाणी घालायचं आहे. तुळस पूजनामुळे श्री विष्णूंसह माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि दोन्ही देवता आपल्याला शुभाशीर्वाद देतात आणि आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. तुळशीची सेवा ही झालीच पाहिजे. महिलांनो, तुम्ही करायला लागा. आणि बघा, बरेच असे वर्षातले दिवस असते की त्या दिवशी तुळशीची आपल्याला आपण बघा एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीची आपण पूजा करत असतो. तर तुळशी ही देवा स्वरूप असल्यामुळे आपल्याला तुळशीला विसरून चालणार नाही. तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये आणून सुद्धा ते लावा आणि त्याची तुम्ही आत्तापासून पूजा करा. किंवा तुळशीच्या ज्या मंजुळा असतात ते जरी तुम्ही मातीत टाकल्या, अगदी 7 ते 8 दिवसांमध्ये त्याचे छान छोटे छोटे रोपं येतात. तर तुळशीची सुद्धा पूजा झालीच पाहिजे. तर या इतक्या महत्त्वाच्या आणि छोट्या छोट्या गोष्टी आहे या तुमच्या हातून नवरात्रीमध्ये झाल्याच पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुमच्या आयुष्यामध्ये किती पण मोठं संकट, दुःख काहीही चालले असतील तर ते दूर जाण्यासाठी खूप मदत होईल. बघा, आपण महिला, स्त्रिया, आपण आजकाल वर्किंग असतो, आपल्याला नाही काही अगदी 2-2 3-3 तास सेवा करायला वेळ मिळत, पण या तर मी अगदी छोट्या गोष्टी सांगितल्या आहे, या नक्की करा. यासोबतच तुम्हाला मुख्य दरवाजावर दिवा पण लावायचा आहे. जमतील तेवढ्या सकारात्मक छोटे छोटे जे सोपे सोपे उपाय तुम्हाला करता येतील ते नक्की करा. या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला या 9 दिवसांचा फायदा करून घेता येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये मग भरपूर आनंद, सुख, समाधान येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.